तुम्ही आयुष्यात काहीतरी अद्भुत घडण्याची वाट पाहत आहात का? तुमच्या मनात कोणतीतरी अशी खोल इच्छा आहे जी पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही जीवाचे रान करत आहात? मग ही महाशिवरात्र तुमच्यासाठी केवळ एक सण नाही, तर तो ईश्वरी कृपेचा एक असा अमृतमयी योग घेऊन येत आहे, जो तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करू शकतो. यंदाची महाशिवरात्र ही केवळ महाशिवरात्र नसून ती तुमच्या जीवनाला नवी दिशा देणारी एक स्वर्गीय संधी आहे. ही संधी हातून निस्तवू नका, कारण ही वेळ पुन्हा येणार नाही. ज्या भगवान शंकराची आपण आराधना करणार आहोत त्यांचे स्वरूप कसे आहे हे आधी समजून घेऊया. कैलास शैलप्रतिमं शुभ्रम नीलग्रीवं जटाधरम ध्यायेत पंचाननम शंभुम त्र्यंबकम सर्वकामदम. म्हणजे कैलास पर्वताप्रमाणे तेजस्वी, शुभ्रवर्ण, नीलकंठ, जटाधारी, पंचानन, त्रिनेत्रधारी, सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या भगवान शंकराचे मी ध्यान करतो. हे शिवस्वरूप आपल्या आतल्या सामर्थ्याला जागृत करण्याचे प्रतीक आहे. प्रिय भक्तांनो, आपल्या प्राचीन शास्त्रांनी काळाचे अत्यंत सूक्ष्म विभाजन केले आहे. यातलाच एक अत्यंत महत्त्वाचा काळ म्हणजे निशिथकाल. तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की महाशिवरात्रीला निशिथकालात केलेली पूजा विशेष फलदायी ठरते. पण हा निशिथकाल म्हणजे नक्की काय? हा रात्रीच्या मध्यभागी येणारा साधारणतः अठ्ठेचाळीस मिनिटांचा एक विशिष्ट मुहूर्त असतो, जो सूर्यास्तापासूनच्या आठव्या मुहूर्तावर येतो. हा काळच का महत्त्वाचा? या पवित्र वेळी शिवतत्व ही पृथ्वीवर अत्यंत जागृत आणि सक्रिय होते. भगवान महादेव एरवी ध्यानमग्न असले तरी महाशिवरात्रीच्या या अलौकिक मुहूर्तावर ते आपल्या भक्तांसाठी ध्यानावस्थेतून बाहेर येतात. ते अत्यंत जागृत अवस्थेत असतात. म्हणूनच भक्तांनी केलेली थोडीशी सेवा, आर्त हाक थेट त्यांच्यापर्यंत पोहोचते. यावर्षीची महाशिवरात्र तर आणखीनच विशेष आहे, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी आणि अमृतसिद्धी यांसारखे अनेक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग एकाच वेळी जुळून येत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हे योग कोणतेही कार्य सिद्ध करण्यासाठी आणि मनोकामनापूर्तीसाठी सर्वोत्तम मानले जातात. ही केवळ धार्मिक मान्यता नाही, तर सूक्ष्म ऊर्जाशास्त्र आणि मनःशास्त्राचंही एक सखोल विज्ञान यामागे दडलेलं आहे, जे तुम्हाला तुमच्या इच्छाशक्तीशी एकरूप व्हायला मदत करते. ही संधी दवडू नका. आता महाशिवरात्रीचे पौराणिक रहस्य आणि त्यामागील शाश्वत विज्ञान समजून घेऊया. पुराणांनुसार समुद्रमंथनातून जेव्हा हलाहल नावाचे भयंकर विष बाहेर पडले, तेव्हा ते प्राशन करायला कोणीही तयार नव्हते. या विषाच्या प्रभावाने सृष्टीचा विनाश होण्याची भीती होती. अशावेळी करुणामयी भगवान शंकरांनी ते सर्व विष स्वतः प्राशन करून सृष्टीचे रक्षण केले आणि ते आपल्या कंठात धारण केले. यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नीलकंठ असे नाव मिळाले. ज्या रात्री शंकरांनी हे विष प्राशन केले तीच रात्र महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. ही कथा भगवान शिवाच्या परोपकारी, करुणामयी आणि रक्षणकर्त्या स्वरूपाचे प्रतीक आहे. ते आपल्या भक्तांचे कष्ट आणि नकारात्मकता स्वतःमध्ये सामावून घेतात, त्यांना संरक्षण देतात. याच निशिथकालात शिवाने हे विष प्राशन केले होते असे मानले जाते. या रात्री शंकराची आराधना केल्याने आपले संकट दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. आपल्या जीवनातील विष पचवण्यासाठी हीच वेळ आहे. आणखी एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा म्हणजे लिंगोद्भव कथा. या कथेनुसार एकदा भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वावरून वाद झाला. तेव्हा एक विशाल अग्निस्तंभ त्यांच्यासमोर प्रकट झाला, ज्याचा आरंभ किंवा अंत त्यांना कोणालाच सापडेना.
तो स्तंभ म्हणजे साक्षात भगवान शिव होते, जे निशितकालात लिंगाच्या रूपात प्रकट झाले. ही कथा शिवाची अनादी आणि अनंत स्वरूपाची महती सांगते, जो ब्रह्मांडाचा मूळ आधार आहे. म्हणूनच महाशिवरात्रीच्या निशितकालात शिवलिंगाची पूजा करणे, शिवाची विशेष आराधना करणे हे आत्मिक उन्नतीसाठी आणि आपल्या मूळ स्वरूपाशी एकरूप होण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. तुमच्या अस्तित्वाचे मूळ शोधण्यासाठी ही संधी आहे. काही पुराणांमध्ये महाशिवरात्री ही भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाची रात्र मानली जाते. शिव आणि शक्तीचा हा संयोग सृष्टीच्या उत्पत्ती, स्थिती आणि लय यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शिव म्हणजे चैतन्य आणि शक्ती म्हणजे क्रियाशीलता. या रात्री Shiv_Shakti एकत्र येतात, त्यामुळे हे वैवाहिक सुख आणि दाम्पत्य जीवनातील मधुर संबंधांसाठीही अत्यंत शुभ मानले जाते. ज्या दाम्पत्यांना Santansukh ची अपेक्षा आहे, त्यांच्यासाठीही ही रात्र विशेष फलदायी ठरते. तुमच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी आणि वंशवृद्धीसाठी हीच खरी वेळ आहे. आपले पूर्वज केवळ अंधश्रद्धेने कुठलेही विधी करत नव्हते, तर त्यामागे सखोल विचार आणि अनुभव होता. आधुनिक विज्ञानही आता यातील अनेक तत्वांना दुजोरा देत आहे. महाशिवरात्रीला उपवास करण्याची प्रथा आहे. उपवास म्हणजे केवळ अन्नत्याग नव्हे, तर तो आत्मसंयमाचा एक भाग आहे. यामुळे शरीर शुद्ध होते, मनाची चंचलता कमी होते आणि आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याची शक्ती प्राप्त होते. आयुर्वेदानुसार उपवासामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, पचनसंस्था शुद्ध होते. मानसिक स्तरावर उपवासामुळे एकाग्रता वाढते आणि प्रार्थना अधिक शक्तिशाली बनते. उपवासाचा खरा अर्थ जाणून घेतल्यास तुम्ही स्वतःला अधिक मजबूत बनवू शकाल. रात्री जागरण करणे हे केवळ वेळेचा अपव्यय नाही, तर ते एका विशिष्ट जागरूक अवस्थेचे प्रतीक आहे. निशिथकालात पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती आणि काही विशिष्ट कॉस्मिक ऊर्जा एका विशिष्ट प्रकारे संरेखित होतात, ज्याचा आपल्या चेतनेवर सकारात्मक परिणाम होतो. बाह्य जग शांत असताना आपण आपले मन, बुद्धी आणि आत्मा जागरूक ठेवण्याचा प्रयत्न करतो. ध्यान, नामस्मरण किंवा शिवाच्या कथा ऐकण्याने आपले मन शांत होते आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. न्यूरोसायन्सच्या मते रात्रीच्या शांत वातावरणात आपला मेंदू अल्फा आणि थीटा लहरींमध्ये अधिक सक्रिय असतो, ज्यामुळे अंतर्ज्ञान आणि सर्जनशीलता वाढते. ही मानसिक जागरूकता आपल्याला आपल्या इच्छा अधिक स्पष्टपणे समजून घेण्यासाठी आणि त्या पूर्ण करण्यासाठी योग्य दिशा निवडण्यासाठी मदत करते. झोपून ही संधी गमावू नका. शिवलिंगावर जल, दूध, दही, तूप, मध आणि साखर, पंचामृत अर्पण करणे हे केवळ विधी नाही, तर ते एक वैज्ञानिक आणि ऊर्जावान प्रक्रिया आहे. भगवान शिव हे पंचमहाभूतांचे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांचे अधिष्ठाता आहेत. जलाभिषेक म्हणजे वरुण तत्वाला आवाहन करून मन शुद्ध करणे. दुधाने मनःशांती, दह्याने शुभत्व, तुपाने ऊर्जा आणि आरोग्य, मधाने मधेता आणि साखरेने जीवनात गोडवा व आनंद प्राप्त होतो. हे सर्व अर्पण करताना आपण निसर्गाशी आणि पंचमहाभूतांशी स्वतःला जोडतो. यामुळे तुमच्या इच्छांना बळ मिळते आणि नकारात्मकता दूर होते. बेलपत्र हे शिवाचे अत्यंत प्रिय आहे. बेलपत्राची तीन पाने शिव, शक्ती, ब्रह्मा त्रिगुणांचे सत्व, रज, तम किंवा त्रिकाल ज्ञानाचे भूत, वर्तमान, भविष्य प्रतीक मानली जातात. बेलपत्रात विशेष प्रकारची कंपनं असतात, जी शिवलिंगाला अर्पण केल्याने वातावरण सकारात्मक ऊर्जांनी भारले जाते. ते अर्पण करताना आपण आपल्या तीन गुणांना शिवासमोर समर्पित करतो आणि निरपेक्ष भक्तीचा भाव व्यक्त करतो. यामुळे तुमच्या इच्छापूर्तीचा मार्ग सुकर होतो. कपाळी भस्म लावणे हे शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि ते वैराग्याचे प्रतीक आहे.
भस्म हे शरीरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. हे आपल्या जीवनातील नश्वरता आणि आत्म्याचे अमरत्व याचे स्मरण करून देते. हे तुम्हाला आंतरिक शुद्धी आणि स्थिरता देते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या इच्छा अधिक स्पष्टपणे पाहू शकता. या महाशिवरात्रीला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि शिवकृपा प्राप्त होण्यासाठी एक अत्यंत सोपा पण प्रभावी उपाय आहे, जो तुम्ही निश्चित कालात किंवा रात्रीच्या मुख्य पूजा काळात करू शकता. तयारी कशी कराल? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. शक्य असल्यास हलक्या रंगाचे, विशेषतः पांढरे वस्त्र शुभ मानले जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनात आपली कोणती इच्छा आहे तिचा स्पष्ट विचार करा. हा संकल्प शुद्ध असावा आणि कोणाचेही अहित करणारा नसावा. हातात पाणी आणि अक्षता घेऊन आपले नाव, गोत्र उच्चारून मी माझ्या आपली इच्छा स्पष्ट सांगा. या मनोकामनेच्या पूर्ततेसाठी भगवान शंकरांची महाशिवरात्रीला उपासना करत आहे असा दृढ संकल्प करा. यालाच संकल्प म्हणतात. पूजा सामग्रीमध्ये शिवलिंग, धातूचे, मातीचे किंवा पाषाणाचे, बेलपत्र शक्य असल्यास एकशे आठ, धोत्रा आणि आकड्याची फुले, चंदन, भस्म, उदबत्ती, शुद्ध तुपाचा दिवा, नैवेद्य आणि पंचामृत तयार ठेवा. योग्य तयारीच यशाची पहिली पायरी आहे. आता पूजा विधीला सुरुवात करूया. ही पूजा तुम्ही विशेषतः रात्री, प्रदोष काळात किंवा निश्चित काळात, साधारणतः रात्री साडेदहा ते साडे अकरा दरम्यान करू शकता. भगवान शंकराच्या प्रतिमेसमोर किंवा शिवलिंगासमोर शांतपणे आसनस्थ व्हा. सर्वप्रथम भगवान शंकराचे स्मरण करा आणि त्यांना आवाहन करा. त्यानंतर खालील श्लोकाने त्यांचे ध्यान करा. ध्यायेन नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलांगं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतं अमरगणैः व्याघ्रकृत्यं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं. या श्लोकाचा भावार्थ म्हणजे कैलास पर्वतासारखा शुभ्रदेह, मस्तकावर चंद्रकोर धारण केलेले, रत्नांचे अलंकार परिधान केलेले, परशु, मृग, वरदमुद्रा आणि अभयमुद्रा हातात घेतलेले, प्रसन्न चित्ताचे, पद्मासनात विराजमान, देवतांनी स्तुती केलेले, वाघाचे चर्म परिधान केलेले, विश्वाचे आदिकारण, सर्वांना वंदनीय, सर्व भयांना हरण करणारे, पंचमुखी आणि त्रिनेत्रधारी भगवान शिवाचे मी नित्य ध्यान करतो. या ध्यानाने तुमचे मन शिवात स्थिर होते. आता अभिषेकाची प्रक्रिया सुरू करूया. एका पितळी किंवा तांब्याच्या भांड्यात शुद्ध जल घेऊन त्यात थोडे गंगाजल मिसळून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावर जलाभिषेक करा. त्यानंतर पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर यांनी अभिषेक करा. प्रत्येक पदार्थाने अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र जपा. येथे तुम्ही गाईचे शुद्ध तूप थोडे कोमट करून एकशे आठ वेळा अर्पण करण्याचा उपायही करू शकता. अभिषेकाने तुमच्या मनातील सर्व मळ धुतला जातो. अभिषेक झाल्यावर पुन्हा शुद्ध पाण्याने शिवलिंगाला स्नान घाला. हा विधी तुमच्या मनाला शांतता आणि शुद्धी देतो. अभिषेक झाल्यावर शिवलिंगाला पांढरे वस्त्र अर्पण करा. चंदनाचा सुगंधित लेप लावा आणि पवित्र भस्म अर्थात विभूती अर्पण करा. हे सर्व तुमच्या मनातील समर्पण आणि शुद्धीचा भाव दर्शवते. या कृतीने तुम्ही आपल्या इच्छा शिवाला समर्पित करत आहात. आता सर्वात महत्त्वाचे इच्छापूर्तीचे कार्य करूया. आपल्या मनात जी विशिष्ट इच्छा आहे तिचे स्मरण करा. एक एक बेलपत्र हातात घ्या. प्रत्येक बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करा आणि तुमची इच्छा मनातल्या मनात किंवा हळू आवाजात शिवाच्या चरणी सांगा. शक्य असल्यास अकरा बेलपत्रे किंवा अधिक श्रद्धेने एकशे आठ बेलपत्रे मनोभावे अर्पण करा.
बेलपत्र अर्पण करताना तुम्ही त्रिदळम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रियायुधम त्रिजन्म पापसंहारम एकबिल्वम शिवार्पणम हा मंत्रही म्हणू शकता. यामुळे तुमची इच्छा शिवासमोर स्पष्टपणे मांडली जाते. बेलपत्र अर्पण झाल्यावर धुतूर आणि आकडाची शुभ्र फुले अर्पण करा. ही फुले भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहेत असे मानले जाते आणि ती अर्पण केल्याने अशुभ शक्ती दूर होतात व शिवाचे आशीर्वाद प्राप्त होतात. यामुळे तुमच्या इच्छापूर्तीचा मार्ग अधिक मजबूत होतो. आता एका वाटीत अखंड तांदूळ घ्या. प्रत्येक वेळी एक चिमूटभर अक्षता शिवलिंगावर अर्पण करताना तुमची इच्छा स्पष्टपणे आणि पूर्ण श्रद्धेने भगवान शंकरांना सांगा. उदाहरणार्थ, हे शिवा, माझी इच्छा सांगा, ही इच्छा पूर्ण होवो. अशा प्रकारे एकशे आठ वेळा अक्षता अर्पण करा. अक्षता हे Samruddhi आणि पूर्णत्वाचे प्रतीक आहे. ही क्रिया तुमच्या इच्छांना शिवाची ऊर्जा प्रदान करते. देवाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावा. हा दिवा ज्ञान आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. त्यानंतर उदबत्ती लावून सुगंधी वातावरण तयार करा. फळे किंवा गोड नैवेद्य अर्पण करा. भगवान महादेवांना दहीभाताचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे, तो तुम्ही येथे अर्पण करू शकता. हे सर्व तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता आणते. या पूर्ण विधीदरम्यान किंवा विधी झाल्यावर तुम्ही ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा किमान एकशे आठ वेळा किंवा आपल्या श्रद्धेनुसार जप करू शकता. यामुळे तुमच्या प्रार्थनेला अधिक बळ मिळेल. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप या काळात अत्यंत फलदायी ठरतो, तो तुम्ही करू शकता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीय मामृतात. या मंत्रांच्या जपाने तुमच्या इच्छांना दैवी शक्ती प्राप्त होते. शेवटी कर्पूर गौरम करुणावतारम या आरतीनी शिवाची आरती करून आपली पूजा पूर्ण करा. तुमची इच्छा पुन्हा एकदा विनम्र भावाने शिवाच्या चरणी सांगा. या क्षणी तुमच्या मनात कृतज्ञता आणि इच्छा पूर्ण झाल्याचा विश्वास असणे महत्त्वाचे आहे. शांत आणि समाधानी मनाने प्रार्थना करा. ही भावनाच तुमच्या इच्छांना सत्यात उतरवते. महाशिवरात्रीच्या व्रतात तीन प्रमुख भाग आहेत: उपवास, पूजा आणि जागरण. दिवसभर उपवास केल्याने शरीर शुद्ध होते. भगवान शिवशंकरांची अभिषेक, पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा केल्याने मन शुद्ध होते. रात्री भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करत, भजन म्हणत किंवा स्तोत्र म्हणत जागरण केल्याने आपण ईश्वराशी, शिवतत्वाशी एकरूप होतो, आत्मा शुद्ध होते. जागरण म्हणजे केवळ जागे राहणे नव्हे, तर भक्तीमध्ये तल्लीन होणे. यापैकी किमान एक गोष्ट तरी श्रद्धेने करा. या महाशिवरात्रीला मनोभावे केलेली ही साधना तुमच्या जीवनात अकल्पनीय बदल घडवून आणेल. तुमच्या सर्व शुद्ध आणि कल्याणकारी मनोकामना पूर्ण होतील. कुमारिकांना मनासारखा वर मिळतो आणि विवाहित स्त्रियांचे सौभाग्य वाढते. वैवाहिक जीवनात सौख्य येते. ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे त्यांना Santansukh प्राप्त होते. जीवनातील सर्व अडचणी, नकारात्मकता आणि रोगराई दूर होते. आंतरिक शांती, धैर्य आणि समाधान लाभते. आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक संकटाला स्वीकारून त्याला पचवून पुढे जायची शक्ती आणि प्रेरणा मिळते. जसा नीळकंठ शिवाने हलाहल विष पचवले. या लाभांपासून वंचित राहू नका. भगवान शंकराचे नीलकंठ रूप आपल्याला हेच शिकवते की जीवनातील प्रत्येक अडचणीला स्वीकारून तिला पचवून पुढे जायची शक्ती आपल्यात आहे. महाराष्ट्रातील Bhimashankar, Grishneshwar, Trimbakeshwar यांसारखी Jyotirlinge आपल्याला शिवाच्या अविनाशी शक्तीची आठवण करून देतात.
आपण सर्वजण त्यांच्या आशीर्वादाने धन्य आहोत. या महाशिवरात्रीला ही दिव्य साधना तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने करा. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. तुमच्या जीवनात Sukh, शांती आणि Samruddhi नांदो, हीच प्रार्थना. ओम नमः शिवाय. स्मरण ठेवा, योगसूत्र महर्षी पतंजलीमध्ये म्हटले आहे की तपः स्वाध्यायेश्वर प्रणिधानानी क्रियायोगः. तपस्या, स्वाध्याय आणि ईश्वराप्रती पूर्ण समर्पण हाच क्रियायोग आहे. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी बाह्य विधींइतकेच आंतरिक एकाग्रता आणि शुद्ध भाव महत्त्वाचे आहेत. तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नाला ईश्वरी शक्तीचे बळ मिळते. त्यामुळे आपल्या इच्छाशक्तीला एकाग्रतेने बलान करा आणि योग्य मार्गाने प्रयत्न करत रहा. ओम नमः.